सर्व बंधू भगिनींचे मी Harish Adawale माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनपूर्वक स्वागत करतो. बंधू भगिनींनो, आज मी आपल्यासाठी कविता घेऊन आलो आहे. आजची आपली कविता आहे शिक्षक निरोप समारंभ कविता. तेव्हा आपणास जर माझी ही कविता आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि अजूनही जर आपण माझे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी माझे चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग आपण आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. सर, तुम्ही तुमच्या जीवनात खूप काही केलं. सर, तुम्ही तुमच्या जीवनात खूप काही केलं. माझ्यासारख्या विद्यार्थ्यांना जगण्याचं बळ दिलं. माझ्यासारख्या विद्यार्थ्यांना जगण्याचं बळ दिलं. म्हणून तर तुमच्यामुळे सर जीवनाचं सोनं झालं. म्हणून तर तुमच्यामुळे सर जीवनाचं सोनं झालं. दारिद्र्याला झुगारून सर वैभवाचं लेणं आलं. दारिद्र्याला झुगारून सर वैभवाचं लेणं आलं. तुमच्यामुळेच मला सर जगण्याचं भान आलं. तुम्ही मात्र विद्यार्थ्यांसाठी जीवाचं रान केलं. तुम्ही मात्र विद्यार्थ्यांसाठी जीवाचं रान केलं. निवृत्तीच्या वयातही सर चेहरा तुमचा खुललेला, सुंदर सुंदर विचारांनी मार्ग तुमचा फुललेला. असेच जीवन फुलत जावो हीच एक सदिच्छा. असेच जीवन फुलत जावो हीच एक सदिच्छा. पुढील जीवनासाठी सर खूप खूप शुभेच्छा. पुढील जीवनासाठी सर खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.